साहित्य जगत प्रकाशन च्या आयोजन समिती यांच्या वतीने आयोजित आजचं हे जे एक दिवसाचं भरगच्च साहित्य संमेलन आहे, त्या संमेलनाचे अध्यक्ष श्री कानडे सर, स्वागताध्यक्षा मॅम काही कारणामुळे येऊ शकल्या नाही, त्यांच्या अनुपस्थिती त्यांची आपण नोंद घेऊया. आमचे मित्र किरण डोंगरदीप सर, राईत सर सर आणि अन्य सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, विविध सत्राचे अध्यक्ष, विविध सत्रामध्ये सहभागी होणारी मंडळी, सर्वप्रथम मला असं आयोजकांना एक सांगावंसं वाटते की आपण हा एवढा मोठा जो मध्ये जो एवढा मोठा फासला ठेवला याची काही आवश्यकता नाही, तर तुम्ही सगळं पुढे आलं तर बरं होईल. कारण फुल भी हो दरमिया तो फासले हुए, फुलांचा सुद्धा जर फासला होता तर तुम्ही सगळं पुढे आले तर बरं होईल. आणि त्यानंतर मग मला वाटतं या माईकची पण आवश्यकता नाही, कारण इथे आवाज घुमतो, मला असं वाटतं आवाज घुमतो, आवाज घुमतो नाही का? हां, आपला आवाज थोडा आहे की आपण ऐकू शकतो. तर मित्रो, हे मेहकर नगरीमध्ये आज संपन्न होत असलेलं भरत असलेलं संमेलन, मेहकर नगरी जशी एका काळात म्हणतात जिल्हा वगैरे होती, म्हणजे जिल्ह्याच्या प्रशासनाचंही तिने एक उत्तरदायित्व निभावलेलं आहे, असे प्रशासनिक महत्व आहे मेहकरला. मेहकरला कंचेरीचा महाल स्थित आहे अजूनही, कोणतेही अवस्थेत होतो अजून आहे. ज्यांना जिवंत कान असतील त्यांना मेहकरच्या आजूबाजूला नदी प्रवाहाने शीळचा आवाज ऐकू येत असेल. कान जिवंत नसले तर त्यांना काहीच ऐकू येत नाही, तो भाग होता. तर अशा प्रकारे साहित्यिक, प्रशासनिक, पौराणिक सगळ्या संदर्भाने अत्यंत समृद्ध अशी नगरी आहे. पुन्हा बरीच मंडळी यायची राहिली, त्यामुळे उद्घाटन जरी असलो तरी मी थोडं अतिक्रमण केलं तरी काही हरकत नाही, मला मी खूप जरा बऱ्यापैकी ऐसपैस बोलू शकतो. तर या नगरीचा माझा सुद्धा चांगला संबंध राहिला आहे. एका पौगंडावस्थेत म्हणजे दहावी उत्तीर्ण झाल्यावर सहसा गरिबीबद्दल असं म्हटलं जातं की बाबा गरिबीचं भांडवल केलं जातं वगैरे, पण पंच्याऐंशीच्या आणि सत्तरीच्या दशकामध्ये गरिबी सगळीकडे सारखी होती, असं कोणी गरीब गरीब नव्हतं, सगळे गरीब होते. त्यावेळेस शिकायची व्यवस्था होती. तर आम्ही इकडे या आसपास विद्युत मंडळाचे खड्डे खोदणे, खंबे उभे करणे, तारा ओढणे वगैरे या जानेफळ, लोणी काळे, मारुती पेठ, कळमेश्वर, कुंदेफळ, हिरवा, तिला मोठी मोठी सगळीकडे या एरियात मी काम केलं. त्यानंतर वन विभागाच्या वतीनं एक बर्ड सर्वेक्षण आलं होतं, पक्षी सर्वेक्षण. लोणार सरोवराच्या कॅचमेंट एरियामध्ये कुठल्या प्रकारचे पक्षी आता सध्या आहेत आणि त्यात काय बदल झाला, ते आमची एक चातक सृष्टी संवर्धन संस्था आहे, त्याच्या वतीनं आम्ही तिथे पण दोन तीन वेळा काम केलं होतं.
असा मेहकरशी माझा बराच संबंध आहे. नाग देशपांड्यांना मी दोन वेळा भेटलो होतो आणि त्यांची जी कविता आहे मला सर्वांना, आपल्या सर्वांना बुलढाणा जिल्ह्याला एक प्रेरक असा एक वारसा आहे. म्हणजे आजच्या या कार्यक्रमाचं वर्णन करायचं तर आपले स्वतःचे शब्द खर्च करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि त्यांचा जरी आधार घेतला आपण रोमांचकारी भावना सैराट आल्या अंतरी, नादब्रह्मा शब्दामधुनी वाहती नादब्रह्माच्या सरी, स्वर्गीय संगीते सदा ही गाजगीत आहे सदा, पद्मालयी मोरावरी शृंगारदेवी शारदा, ये जीवनाया वैभवी साम्राज्य चाले शाहिरी आणि उन्मादकारी सोहळा या वागीश्वरीच्या मंदिर. आता हे वैजनाथाचे मंदिर असलं तर वागीश्वरीचंही आहे, कारण वैजनाथाचा आणि वाणीचा सुद्धा तसा संबंध आहे. तसं हे अत्यंत रोमांचकारी उन्मादकारी असा हा सोहळा आहे. आजकाल उन्माद शब्दाला काही लोकांनी नकारात्मक संदर्भ चिकटवले आहेत, पण तसं नसतं. उन्माद हा तिथेच येत असतो जिथे उत्स्फूर्तता असते. तर असा वारसा. आणि नंतर मग काय झालं की काही लोक समकालीन कुठल्या तरी नेत्याला, कुठल्या तरी नेतृत्वाला, कुठल्या तरी कलावंताला, प्रतिभावंताला एक शिक्का मारून टाकतात किंवा नागदेशपांडेंनी भावकवी, पण तसं काही नव्हतं. त्यांनी लोकगीताच लाल पितांबर आणि चोळी तंगदरीची येऊ नको, अशी निहाळत इकडे तिकडे बघत निहाळत येऊ नको, कळ्या फुले ही नेसगळी पण हृदय कोणाचे नेऊ नको, अशा लोकगीताच्या माध्यमाने त्यांनी कविता लिहिली. आणि एवढंच नाही, सामूहिक पतन, राष्ट्रीय पतनाचं गमक काय आहे तर म्हणजे सांगण्याचं उदाहरण आहे. पडले वाडे धडाड वाजत आले वादळ धुंद अनावर अन अविचारी, पडले वाडे फिरले नांगर प्रबळ प्राणी धरल्या नारी, भग्न तनुवर खेळवीत नयने तरू शिखरावर बसल्या घारी. आणि याचं सगळ्याचं कारण काय ते पुढे फार चांगल्या प्रकारे सांगतात की बिरुदे मागत धावत आले मग फितुरीचे दार खोलाले. फितुरी ही कशा प्रकारे कोण्या राष्ट्राला, कोण्या समाजाला, कोण्या समूहाला कशी घातक ठरते आणि कोणत्या थरावर त्याचे परिणाम जातात हे सगळं लिहिणाऱ्या नागदेशपांड्यांना भावकवी म्हणून त्यांना एवढ्यात गुंडाळून ठेवणं हे कर्मदरिद्रीपणाचं लक्षण आहे. सर्वंकष वारसा आपल्या जिल्ह्याला कवितेच्या माध्यमातून. लोक म्हणतात बाबा कवितेचा पट हा अरुंद असतो, कादंबरीचा कॅनव्हास मोठा आहे. जर मोठ्या खूप काही समाजात लिहायचं असेल त्याला तुम्हाला कादंबरी लिहायला लागेल किंवा नाटक लिहायला लागेल, असं काही भाग नाही आहे. कादंबरी किंवा गद्य लेखन मला वाटते मंगलगिरी सर किंवा कारंजे सरांच्या समोर अधिक पूर्ण बरं नाही, पण मला वाटते काहीतरी हजार एक वर्षांच्या आसपास आलं असेल गद्य लेखन. पूर्ण गद्य लेखन नव्हतं, सगळं काही पद्यातच राहायचं. तुम्ही पहा श्रीधर स्वामी पहा किंवा त्याच्या आधीचे लोक पहा, पंत कवी पहा, त्याच्या आधी गद्य लिहित नव्हतं, पद्यातच लिहिलं. पद्यात का बरं लिहिलं जात होतं? कारण पद्यात केलेलं लेखन हे स्मरणात राहते. आता मी तुमच्या समोर माझ्यासारखा एक अल्पशिक्षित माणूस इतक्या ओळी लिहून का दाखवतो? कारण त्याला एक लय आहे, त्याला एक वृत्त आहे, वृत्ती आहे, म्हणून ते सांगता येते. म्हणून पद्य लेखन हेच लेखन हे या पिढीकडून त्या पिढीकडे देता येते, अन्यथा गद्य लेखन देता येत नाही. आता मुक्त कविता सांगायच्या असल्या तर त्या तुम्हाला ओळ ते ओळ, शब्द ते शब्द लक्षात राहत नाही. मग केवळ त्याचा आशय त्या वक्त्याला आपल्या स्वतःच्या भाषेत अनुवादित करून लोकांपर्यंत सांगायला लागतो, ते जशी तशी सांगता येत नाही. म्हणून हे पद्याचा नागरिक पटेल आणखी एक मी प्रश्न विचारला होता की बुवा तुम्ही मेहकरला जी वकिली करण्याऐवजी तुम्ही उच्च न्यायालयात किंवा जिल्हा न्यायालयात का बरं गेला नाही? म्हणे मला वकिली हा काही फारसा माझा महत्वाचा मुद्दा होता, मला ग्रामीण भागात राहून कविता करायच्या होत्या. पटणार नाही कोणाला उत्तर. मला ग्रामीण भागात राहून कविताच लिहायची होती, मी कविता लिहिण्यासाठी नाही करणार. आणि मग मग मेहकर का मग ते कविता काय अमळनेरला लिहिता येत नाही का, मुंबईला लिहिता येत नाही का, नागपूरला ते लिहिता येते म्हणे, पण माझी भाषा बिघडली असती. हे त्यांचं उत्तर होतं. मला माझी भाषा अबाधित ठेवायची होती, मला इत्तेफाक शब्द अजूनही शिल्लक नाही म्हणजे काय आहे. तर अशा प्रकारे भाषेचं संवर्धन करण्याचाही त्यांचा कवीची भूमिका निभावताना एक दृष्टिकोन होता. भाषा ह्या संवर्धित झाल्या पाहिजे, कारण भाषा, प्रत्येक भाषा जेव्हा निर्माण होते तेव्हा ती अनेक पिढ्यांच्या जीवनाच्या अनुभवातून भाषा निर्माण होते. बाधी, दोर, कोंडकं, पास, वखर, कुंपण हे शब्द त्या लोकजीवनातून आलेले असतात. म्हणून ही भाषा जी कुठलीही भाषा असो, मी मराठीबद्दल म्हणतो असं करणार नाही, कुठलीही भाषा असो तिचं संवर्धन झालं पाहिजे, तिच्या वैशिष्ट्यासह ती जपल्या गेली पाहिजे. पण आपलं काय की आपलं सगळं सगळं विसंगत कारभार चालू आहे. आम्ही मराठीबद्दल खूप आरडाओरडा करतो आणि बोलताना माझ्या तमाम बांधवांनो, तमाम, समस्त आणि तमाम या शब्दाचं वजन सारखंच आहे. समस्त, तमाम, काय तो शब्द? जनास, एक दोन एक, त्याचं वृत्त सारखं आहे, त्याचं वजन सारखं आहे. का समस्त वापरत नाही आपण लोक? समस्त बंधू भगिनी असं म्हणाले का तमाम, माझ्या तमाम बांधवांना म्हटलं तर गणान टाळ्या आणि तो म्हणणार सुद्धा शक्ती हो नका म्हणू. हा कर्मदरिद्रीपणा आहे. कदाचित तुम्ही मला असं म्हणेल की हा रूढिवादी दिसतो किंवा याला परधर्मी आणि परभाषियांचा तिटकार आहे, निश्चित नाही आहे. उलट अधिक भाषा शिकल्या पाहिजे, पण आपली आपली भाषा आपल्या ठिकाणी संवर्धित झाली पाहिजे. हे साहित्य संमेलनातून नाही सांगणार तर मग केव्हा सांगणार?
सांगितलंय. तर मित्र, विसंगती अशी की आपली भाषेत विसंगती आहे, आपली सगळ्या बाबतीत विसंगती आहे. एक वेळा भूषण सिंगने एक सुंदर अशी एक काही इंग्रजी टाकल्या होत्या, तो म्हणे आपली परिस्थिती कशी आहे की our pavements are encroached, our drains are choked, our manholes are broken, dustbins are broken, manholes are open, public is needy, politicians are greedy. हा असा सगळा प्रकार आहे. आणि तो शेवटी जातो कवी असं म्हणतो की we can make and do everything but exception, but not perfection. Exception is that in bhajan and prayers, in weddings and ceremonies, in Melava and Sammelan, we make the noise through the mic. आम्ही फक्त गोंधळ आणि गोंधळ करण्यासाठी परफेक्ट आहोत, बाकी आमचं सगळं काही सगळं. अशी ही विसंगती सर्वकडे. आपण उर्दूचे शब्द वापरतो, आपण इंग्रजीचे शब्द वापरतो, पण आपण उर्दूपासून काहीच घेत नाही. लोक म्हणतात की मराठी भाषा जपली पाहिजे, मराठी भाषा राहिली पाहिजे, मराठीचा आपण जय जयकार केला पाहिजे. अरे बाबा, मराठी केव्हा राहील? मराठी लोक जपतील तर मराठी राहील. मराठी लोक बायकोला मारलं आणि स्वतःला लटकून घेतलं, स्वतः विहिरीत उडी मारली आणि नंतर मुलं ढकलून मुलं ढकलून गेले, नंतर विहिरीत उडी मारली. हा तुम्ही वृत्तपत्राची कुठलीही पानं बघा, मराठी माणसं मरण्यासाठी इतके उत्सुक काय का बघ. आम्ही उर्दूचे शब्द घेतो, उर्दूचे शब्द वापरतो, उर्दूचं शहाणपण नाही घेत. उर्दूची माणसं मरत नाही. खुदकुशी करना अल्लाह के अल्लाह के अल्लाह के नसीहत के खिलाफ. किती आत्महत्या होत आहेत. आत्महत्येच्या विरुद्ध लिहिलं गेलं पाहिजे. मला आबिद शेखचा नवल वाटलं, तो म्हणजे किंवा उघडा पडेल सारा संसार हा अशाने, ना मिटणार प्रश्न नाही गळफास घेतल्याने. आणि पुढे तो म्हणतो की साधा रुमाल येथे देईन तुला कुणी ना, आणि अश्रू पुसायचे आपल्या मनगटाने. किंवा जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. ह्या प्रकारचं लेखन आज होणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही तुम्ही लोक दैनिक वार्ता बघा, तुम्ही मराठी बोलणारा माणूस हा किती मरत आहे. तो कर्ज अन्य लोकांवर नसते, गरिबी अन्य लोकांमध्ये नाही आहे. हा अत्यंत फार मोठा भ्रम पसरवला जात आहे की तो अडचणीने मेला म्हणून. अडचणीने आत्महत्या करण्याची आवश्यकता नसते, आत्महत्या करण्याची मानसिकता असते आणि ती मानसिकता बदलता येते. बघा, वीस पंचवीस वर्षापूर्वी रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडची अवस्था फार घाणेरडी होती, आता ती नाही आहे. कारण काय, युपीए वन सरकारमध्ये एक अंबुमणी रामदास नावाचा मंत्री होता. त्या माणसाने तंबाखूच्या विरुद्ध इतकं चांगलं काम केलं होतं. He is not my cousin, तो काही माझा नातेवाईक आहे अंबुमणी रामदास.
इथं हजर आहे किंवा आता मी बोलल्यावर आता उद्या मला तो कोणा कमेंटरी घेणार, पण माझ्या लक्षात आहे त्या माणसाने तंबाखूच्या विरुद्ध एवढं काम केलं की समाजाची मानसिकता बदलली. आज बस स्टँड आणि रेल्वे स्टेशनचं चित्र खूप बदललेलं आहे. जे लोक पन्नाशी आहेत त्यांना माहीत असेल, जे तीस चाळीस आहेत त्यांना एवढं काही आठवणार नाही कदाचित, पण पहा तुम्ही सगळं बदललेलं आहे. तंबाखूचा, विडीचा आज चांगल्या प्रकारे निषेध होतो. जेवढा निषेध होईल तेवढा त्या गोष्टीचा त्याग होईल. मोक्ष मोक्ष मिळवणं म्हणजे काय, मेल्यावरती मोक्ष असतो काय? जिवंतपणीच मोक्ष असतो. ज्या माणसाने दोन महिन्यापूर्वी सिगरेट सोडली, ज्या माणसाने कालपासून तंबाखू सोडली, ज्या माणसाने एका महिन्यापूर्वी कर्ज काढणं सोडलं, त्या लोकांनी त्या त्या विकृतीपासून मोक्ष मिळवला. मोक्ष जिवंतपणेच मिळाला पाहिजे आपल्याला. मग अशा प्रकारे एक एक मोक्ष जर आपण जिवंतपणे मिळवला तर आपण मृत्यूपर्यंत मोक्ष मोक्षयुक्त होऊ शकतो. अशा प्रकारे आपण उर्दूपासून शिकलं पाहिजे. जर आपण आता कुठल्याही दारूच्या दुकानावर सकाळचे सहा ते संध्याकाळचे सहा सर्वेक्षण केलं, उर्दूची माणसं तुम्हाला तिथे अपवादाला सापडतील, मराठीवाला अपवादाने न पिणारा सापडतो. या गोष्टीचा निषेध व्हायला पाहिजे. उर्दूचे शब्द वापरा, पण उर्दूचं शहाणपण घ्या, उर्दूपासून शिकलं पाहिजे आपण. ही एक गोष्ट विसंगती संबंधित. आणि मित्र, आजच्या संमेलनाच्या निमित्तानं मला एक एक आटोपशीर आणि चांगलं संबंध आहे, कारण राईतकर या संमेलनाचे आयोजक आहे. आता जो माणूस राईतकर आहे तो रामकर कसा काय करेल? राईतकर म्हणजे राईट, सगळं राईटच आहे. अत्यंत सुंदर सुटसुटीत असं हे संमेलन आहे. या संमेलनाच्या निमित्तानं मला पुन्हा आणखी हेही सांगावंसं वाटते की या आपण जे लिहितो किंवा आपण जे वाचतो त्या वाचण्या लिहिण्याचा समाजाच्या प्रवाहासोबतच आपण चालतो आहे की तिथे आपण दुसरे काही प्रश्न उपस्थित करतो. हे प्रश्न उपस्थित करण्याचं लेखन, हे प्रश्न उपस्थित करण्याची चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून साहित्य संमेलनाच्या ठिकाणी या अशा काही ज्या न लिहिणाऱ्या आणि ज्या न बोलल्या जाणाऱ्या गोष्टी आजच्या संमेलनामध्ये मला एक आवर्जून सूचना आली होती की आम्ही रानातील फुले विद्या सरपाते यांचं प्रकाशन आहे. त्यानंतर शेगावीचा संत गजानन डॉक्टर प्राध्यापक अभिमन्यू मगर सर यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. आणि काव्य विभागातील बाप या याचं राईतकर सरांचं स्वतःचं ते संमेलन आहे. आणि म्हणून मग मी मगाशी ते सांगितलं की अशा प्रकारच्या उपहासिका, अशा प्रकारचे जे प्रहसन का बरं लिहिले जाते की ह्या विसंगत गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि ज्या प्रकारे तुम्हाला कोणाला असं वाटलं असेल की बाबा मराठीच्या संबंधी आपण जो प्रश्न उपस्थित केला की अशा प्रकारे आत्महत्या होत गेलं तर मराठी राहील का? तुम्ही सांगा, अफगाणिस्तानमध्ये एक अठराशे पाच मध्ये कोण पंतप्रधान होता? अफगाणिस्तानच्या काबूल शहरामध्ये अठराशे पाच मध्ये जो पंतप्रधान त्याचं नाव होतं नंदलाल टिपू.
आता अफगाणिस्तानमध्ये कोणी टिपू टिपू घ्यायला होतं ते थांबलाय का? नाही थांबलाय. दोन हजार वीस मध्ये काबूलच्या गुरुद्वारावरती एक हल्ला झाला, त्यात वीस सरदारजी at a glance within some minutes they have deported to the heaven. आणि तिथून मग तो गुरुग्रंथ, तिथून जे उरलेले काय ते दहा पंधरा सरदारजी, नंतर इथल्या सरकारने त्यांना इथे आणलं होतं. आज पाकिस्तानामध्ये तुम्हाला कुठे संस्कृत किंवा कुठे मराठी किंवा कुठे गुजराती हिंदी दिसेल का? उद्या चालून बांगलादेशमध्ये लिहून घ्या, बांगलादेशमध्ये बंगाली राहणार नाही, नाही राहणार. कारण काय माहिती काय, बांगलादेशमधले लोक कधीतरी असं म्हणतील की आम्ही आमची भाषा कुठली आहे, आमची उर्दू भाषा. आपण हा कधीतरी केला होता बांगलादेश, आता त्याची काही आवश्यकता नाही आहे. म्हणून जो जो समाज ज्या ज्या ठिकाणाहून संपायला लागेल तिथून ती भाषा संपेल, तिथून ती संस्कृती संपेल. बहामनी येथील बुद्धाचे पुतळे दोन हजार दोन नंतर राहिले का? साधे पुतळे राहिले नाही हो, भग्नावस्थेतले पुतळे पण राहिले नाही. अशा प्रकारे संपूर्ण दक्षिण एशियामध्येच जर तुम्हाला मानवतावाद, लोकतंत्र, भाषा वैविध्य ह्या सगळ्या गोष्टी टिकवायच्या असतील, तुम्हाला व्यसनमुक्त आणि जीवननिष्ठ ह्या दोन गोष्टी, अशा दोन गोष्टी असलेला समाज तुम्हाला अभिप्रेत आहे. जर व्यसननिष्ठ व्यसनमुक्त आणि जीवननिष्ठ लोक असतील, मी माझं मला मिळालेलं संपूर्ण जीवन जगेल, संपूर्ण जीवन नैसर्गिकरित्या जगेल आणि नंतर मग माझ्या जन्मदत्त गुणा कलागुणांचा मी आविष्कार करून समाजाला काय देण्याचा प्रयत्न करेल, अशा प्रकारची प्रतिज्ञा करण्याचे आज दिवस आलेले आहेत. निदान कमीत कमी आता उरलेल्या भारतात तरी म्हणजे दक्षिण भारतामध्ये हे एक वैविध्य टिकलं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर व्यसन व्यसनमुक्ततेवर आणि जीवननिष्ठावर आपण खूप एकाग्रतेने विचार करायला पाहिजे. अन्यथा आजची आपली जी परिस्थिती आहे ती अत्यंत मी मोजक्या दोन चार ओळी इथे सादर करतो आणि माझं बोलणं संपवतो. भाषणं ही तीन प्रकारची असतात. मला संस्कृतमध्ये कसं काय सोपं काय सांगायचं, एक भाषण म्हणजे तयार केलेलं असते, एक दिलेलं असते आणि एक द्यायचं असतं. माझ्याकडून जे दिल्या गेलं ते दिल्या गेलं आणि उद्घाटकांनी किंवा संचलनकर्त्यांनी आपल्या मर्यादा समजल्या पाहिजे. अध्यक्षाच्या प्रांगणामध्ये उगीच अतिक्रमण करणं चांगलं नसते, म्हणून मी थांबतो इथे. या ज्या दोन चार प्रशासनाच्या ओळी आमची परिस्थिती कशी आहे आता सध्या, तर अशा प्रकारे मराठी माणसं जगतील तर मराठी भाषा जगेल. म्हणजे घर सजाने का तसव्वुर तो बाद की बात है, पहले ये तय हो के घर बचाए. घर वाचलं तर घर सजवता येईल. जानिसार अख्तरच्या ओळी आहेत त्या. आणि आजची स समाजाची जी अवस्था आहे ती थोडीशी तुम्हाला काही दोन चार शेर सांगतो ते की एका भयान राजा दुर्वीत कापतो मी, एका भयान राजा दुर्वीत कापतो मी, निवडून येत नाही पण शीट पाडतो मी, अशी परिस्थिती झाली. एका भयान राजा दुर्वीत कापतो मी, निवडून येत नाही पण सीट पाडतो मी, आधीच भिंत अर्धी रस्त्यात बांधतो, आधीच भिंत अर्धी रस्त्यात बांधतो मी, वरतून म्हैस माझी दारात तो होतो.
जो पेरणीत देतो उसने मला बियाणे, त्याची तुरीत ज्वारी पांगून टाकतो. हा असा प्रकार आहे. आणि पुढे तो म्हणतो की धुंदून सापडेना माणूस मज मराठी, अन वाचता अन वाचवा मराठी कोणास सांगतो. मज श्वास घ्यावयाही फुरसत नसे कधी पण, माई मुठीत येता मुक्काम ठोकतो मी. अधिक मुक्काम ठोकणं बरं नाही. मला असं वाटते आपणापासून रजा घेण्याची हा क्षण आलेला आहे. तुम्ही सर्व लोकांनी उद्घाटक म्हणून इथे मला बोलावलं, आपल्या लोकांशी संवाद करता आला आणि आपण याच संवाद करतो की तलाव दर्या नदी झरे वेगळेच होते, हरेक ऐन्यात रूपवाकी तुझेच होते, उगीच कामी गझल रुबाईन गीत गातो, निमित्त भेटीस आपुल्या एवढेच होते. आपल्या लोकांना काहीच नाही, आपण शब्दमित्र लोक आहोत. शब्दांच्या निमित्तानं आपण इथे एकत्र आलो आहोत. ही संधी मिळाली, आपणा सर्व लोकांशी संवाद करता आला, हा माझ्यासाठी भाग्याचा क्षण होता. धन्यवाद.